नमस्कार. आज महाराष्ट्राच्या निवडणुकीची जी काही तोफा आहे, तोफा ही थंडावलेली आहे आणि 20 तारखेला म्हणजे परवा महाराष्ट्राच्या जे काही निवडणूक प्रक्रिया आहे, मतदान हे पार पडणार आहे. आपण जर एकंदरीत महाराष्ट्राच्या या पूर्ण झालेल्या 1-1.5 महिन्यामध्ये प्रत्येक पक्षांकडून झालेल्या प्रचाराचा एक विचार जर आपण करायचा म्हटला तर महाराष्ट्रातल्या इतिहासातली ही एक वन ऑफ the complicated अशी निवडणूक होती. कारण या निवडणुकीमध्ये 6 प्रमुख प्रादेशिक पक्ष आणि सोबतच अन्य पक्ष देखील होते. शिवसेना फुटीनंतरचे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतरची ही अशी पहिलीच निवडणूक, विधानसभेची निवडणूक होती. त्याच्यामुळे जनतेचा कौल कुणाकडे असणार, जनता कुणाला खरा मानणार हे या निवडणुकीमध्ये पाहणं औत्सुक्याच्या निकालानंतर असणार आहे. ही निवडणूक जी झाली, या निवडणुकीमध्ये जे काही प्रामुख्याचे मुद्दे आतापर्यंत आहेत हे आता एका समरी वाईज मार्फत मी आपल्या सर्वांना सांगेन. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये एकूण 5 प्रमुख प्रभाग आहेत, भाग आहेत. एक म्हणजे मुंबई कोकण असेल, दुसरा भाग म्हणजे मराठवाडा भाग असेल, विदर्भाचा असेल, खानदेश असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल. अशा 5 भागामध्ये डिवाइड झालेला असा हे महाराष्ट्राचं हे राज्य आहे. त्याच्यामध्ये महायुती म्हणजे शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भारतीय जनता पक्ष, आणि महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेस यांच्या हा महाविकास आघाडी आणि महायुती, आणि सोबतच महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, AIMIM असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असे अन्य पक्ष देखील आहेत. तर आपण महायुतीचा एकंदरीत विचार केला तर लोकसभेमध्ये महायुतीला बसलेल्या फटक्यानंतर ही निवडणूक महायुतीने एक वेगळ्या तऱ्हेने घेतली. त्याच्यानंतर एक लाडकी बहीण योजना आली. ज्या लाडकी बहीण योजनेमधून महाराष्ट्रातील महिलांना 1,500 रुपये प्रतिमाह मिळायला लागले आणि याच्यातून सुमारे 2.5 करोड महिलांना महाराष्ट्रातील या योजनेचा लाभ घेता आला. त्याच्यामुळे ही योजना आता कितपत महाराष्ट्र युतीचा, महायुतीच्या सोबत राहणार हे पाहणं गरजेचं आहे. कारण आपण जर पाहिलं तर मध्य प्रदेश निवडणुकीमध्ये सुद्धा लाडली बहीण योजना ही शिवराज सिंह चौहान यांनी आणली आणि याचा फायदा भारतीय जनता पक्षाला तिथं निवडणुकीच्या निकालामधून झाला असं दिसलं आपल्याला. महाविकास आघाडीचा जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीचा एक यावेळेस प्रमुख मुद्दा होता तो म्हणजे महाराष्ट्र धर्म. महाराष्ट्रातील प्रकल्प हे गुजरातला जात आहेत, दुसऱ्या राज्यात जात आहेत, महाराष्ट्रातल्या मराठी मुलांना रोजगार मिळत नाही, याच्यावर या सभोवताली ही या थीमवर महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रचार केलेला दिसतो. अजून एक मोठा मुद्दा ते घेऊन होते तो म्हणजे सोयाबीनचा मुद्दा, की महाराष्ट्रामध्ये आता सध्या स्थितीला सोयाबीनचे जे भाव आहेत जे खूप पडलेले आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये जो रोष आहे तो रोष मतदानरूपी कसा बाहेर काढतील असा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा एकंदरीत सूर दिसत होता. आणि आमचं सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकार आलं तर सरकार आल्यावर कर्जमाफी करू हा देखील मोठी घोषणा महाविकास आघाडी केली. त्यामुळे त्यांचा एकंदरीत फोकस हा ग्रामीण भागातील शेतकरी वोट याच्यावर दिसतो. आपण जर एकंदरीत लोकसभाचे रिझल्ट पाहिले तर त्याच्यातून एक समजतं की मायनॉरिटी कन्सॉलिडेशन वोट बँक आहे ही महाविकास आघाडीकडून त्यावेळी झुकलेली दिसली आपल्याला. त्याच्यामुळेच हिंदू वोट बँकेवर भारतीय जनता पक्षाचा एकंदरीत मोठा त्यांना पाहिजे या हेतूने या निवडणुकीमध्ये ते सामोरे जात होते. त्याच्यामुळेच कटेंगे तो बटेंगे, एक हे तो सेफ असे काही मुद्दे भारतीय जनता पक्षाकडून त्यांच्या नेत्यांकडून बाहेर करण्यात आले. याचा प्रामुख्याने हा मुद्दा घेण्याचा त्यांच्याकडून तर आपण म्हणू शकतो का घेतला असावा, कारण मराठवाड्यामध्ये जर आपण पाहिलं तर मराठवाड्यामध्ये मराठा आरक्षण हा मुद्दा खूप पेटलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाची आपण जर वोट बँक पाहिली तर ओबीसी बहुल वोट बँक ही भारतीय जनता पक्षाची आतापर्यंत राहिली आणि ओबीसी कन्सॉलिडेशन होणं हे तितपत सोपं नाहीये हे भारतीय जनता पक्षाला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे हिंदू वोट बँक आपल्याला कशी मिळवता येईल याच्याकडे भारतीय जनता पक्षाचा या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने कौल दिसला असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र राज्यातील राजकीय पुढाऱ्यांनी त्यांच्या संधी साधू राजकारणाने जी फाटाफूट केली आहे, जी संभाव्य मित्रपक्षांना उलटून नवीन कोalitions केली आहेत, त्याच्यामुळे ही आता जी निवडणूक आहे ही निवडणूक ही विचारसरणीनंतरची निवडणूक आहे आणि यावेळी आता पक्षांची विचारधारा ही स्थानिक निष्ठा, त्या भागात असलेल्या त्या स्थानिक नेत्याचा प्रभाव, निवडणूक व्यवस्थापनाच्या त्या पक्षांनी केलेल्या युक्त्या आणि सरकारकडून मिळणारे फायदे आणि राजकीय पक्षांनी दिलेले आश्वासने यांच्यात ती गुंतलेली आहे. आणि त्याच्यामुळे यंदाची निवडणुकीचे निकाल हे पूर्णपणे लोकांच्या मनावर, लोक कुणाला देतील याच्यावर अवलंबून असणार आहे. लोकांचा कौल, जनतेचा कौल काय असणार आहे मला वाटतं की त्यात आपल्याला 23 तारखेलाच समजणार आहे. पण आताच्या स्थितीला पाहिलं तरी आता तोफा ह्या प्रचाराच्या थंडावला आहे. आता मतदार रूपी राजा हा कुणाला आपला मताचं पारडं देतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.